She's smiling, right?
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करते आहे आणि आज आहे आमच्या मुलीचं बारसं, त्याचीच माझी तयारी चालू आहे. इथे मी पावभाजी बनवत आहे. आमच्या मुलीचा जन्म हा दोन जूनला झालेला आहे आणि तीन महिन्यानंतर आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या सासू सासऱ्यांचा जायची अमे भारतात जायची वेळ आलेली आहे. ते पाच साडेपाच महिने ऑलमोस्ट होत आलेले आहेत त्यांना इथे आणि ते दोन तीन आठवड्यानंतर भारतात जाणार आहेत. आणि ही आहे व्हेज फ्राईड राईसची तयारी आणि तोफू त्यासाठी मी फ्राय करून ठेवलेला होता. आणि श्रीकांत इथे पावसामध्ये त्याला बाहेर चुलीवर तडका देत होते आणि हे माझे सासरे आहेत, त्यांनी त्याच्यासाठी छत्री धरलेली आहे की तिथे पाऊस लागावा नाही म्हणून. आणि आज पाऊस येणार होता, आम्हाला त्याची कल्पना होती, तरी पण आम्ही हा कार्यक्रम कंटिन्यू ठेवलेला. आणि इथे तुम्ही बघू शकता की माझ्या सासूबाईंनी माझी ओटी भरलेली आणि त्यानंतर ते जानकीला ओवाळून घेत आहेत. आणि तुम्ही इथे पाळणा बघू शकता, तो श्रीकांतने स्वतः घरी बनवलेला आहे आणि त्याच्यासाठी आजी आजोबांनी खेळणंसुद्धा आणलेलं होतं आणि ते सुंदर असं श्रीकांतने पाळणा सजवलेला होता. आणि ही आहे श्रीकांतच्या मित्राची बायको, तीसुद्धा औक्षण करून घेत आहे. त्यांनासुद्धा सांगत आहे की आमच्या मराठी कल्चरमध्ये आप आमच्या महाराष्ट्रामध्ये हे बारसं कसं केलं जातं, मुलीचा जन्म झाला तर मुला मुलीचं. तर आता इथे मुलीला पाळण्यात आमच्या मुलीला पाळण्यात घालत आहे आणि तुम्ही बघू शकता की आमच्या मुलीचं नाव आम्ही जानकी ठेवलेलं आहे. आणि इथे श्रीकांतचे अमेरिकन फ्रेंडसुद्धा आहे, तिलासुद्धा आम्ही आत्याचा दर्जा दिलेला आहे. तर तीसुद्धा मुलीला आमच्या पाळण्यात टाकत आहे. आमच्या मुलीचं नाव जानकी आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नाव हे आमच्या मुलीचं, तर हे नक्की कमेंट करून सांगा. तर ते सुद्धा बघून घेत आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये हे कसं केलं जातं. आणि मी तिला सांगत होते की तू असं असं कर आणि ती तसं करत होती. पाच वेळा बातमध्ये टाकायचा आणि परत काढायचा आणि आत्याने तिच्या कानात नावसुद्धा सांगितलेलं होतं. तर असा आमचा आमच्या मुलीचा नामकरण सोहळा म्हणजे बारसं हे झालेलं आहे. आणि आम्ही छोटंच मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, कारण की मला खूप सारं काम होतं, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला आम्हाला वेळ भेटला नाही. आणि पाऊससुद्धा मध्ये मध्ये येत होता आणि हे श्रीकांतने सगळं डेकोरेशन केलेलं आहे. त्याचे मी थोडेसे फोटो मी अपलोड करते, ते तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला थोडासा अंदाज येईल. आणि जेवणामध्ये होती पावभाजी, फ्राईड राईस, भेळ ठेवलेली होती आम्ही आणि ग्वाकामोली चिप्ससुद्धा स्टार्टर म्हणून आम्ही ठेवलेले होते. तर सगळेजण तिचं कौतुक करत होते. ती अजिबात रडली नाही आणि खूप छान सगळ्यांबरोबर खेळत होती आणि ती आत्ताच सगळ्यांकडे लक्ष देते आणि हुकारेसुद्धा देत आहे. ती तीन महिन्याची झालेली आहे.
आणि हे सुंदर असं डेकोरेशन श्रीकांतने केलं होतं स्वतः घरीच्या घरीच. आणि हे सगळे आमचे थोडेसे फोटो सगळे आमच्या फ्रेंड्ससोबत, श्रीकांतचे फ्रेंड्स आहेत आणि माझे सासूबाई सासरेसुद्धा आहेत. आणि जयसुद्धा जानकीला तिथे झोका देत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळे फ्रेंड्स आहेत. आणि इथे जय तुम्ही बघू शकता किती मोठा झालेला आहे तो. आणि सुंदर असा रेनबोसुद्धा आम्हाला दिसलेला होता त्या दिवशी. आणि कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.
Janaki.